shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील सावेडी परिसरात एका अल्पवयीन मुलीला अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेलाय. या प्रकरणी आईच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शुक्रवारी रात्री 11 वाजता कुटुंबातील सदस्यांनी एकत्रित जेवण केलं. त्यानंतर फिर्यादीला रात्री 12:30 वाजता जाग आल्यानंतर मुलगी घरात नसल्याचं लक्षात आलं. दिवाळी अवघी एक दिवसावर येऊन ठेपल्याने शहरातील बाजारपेठा गर्दीने फुलून गेल्यात. अनेकांनी रविवारचा मुहूर्त साधत खरेदी केल्याने दिवसभर सर्वच दुकानांमध्ये ग्राहकांची झुंबड दिसत होती. अतिवृष्टीमुळे काही दिवस मंदावलेल्या बाजारपेठेला दिवाळी सणाने नवसंजीवनी दिली आहे. सकाळपासूनच शहरातील प्रमुख रस्ते, चौक, कपड्यांची दुकाने, फटाक्याचे स्टॉल, मिठाईचे दुकाने आणि सजावटीच्या वस्तूंच्या स्टॉलवर ग्राहकांची झुंबड उसळली होती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बुऱ्हाणनगर येथे आमदार शिवाजी कर्डिले यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांच्या कुटुंबांची सांत्वन केलं. त्यांनी स्वर्गीय कर्डिले यांचे सुपुत्र अक्षय कर्डिले व आमदार संग्राम जगताप कुटुंबियांना धीर दिला. तसेच स्वर्गीय कर्डिले यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. याप्रसंगी आमदार काशीनाथ दाते, आमदार आशुतोष काळे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे आदी मान्यवर उपस्थित होते. माजी आमदार नरेंद्र घुले पाटील यांच्या पोखर्डी शिवारातील शेतजमिनीच्या कंपाऊंडची भिंत तोडून आतमध्ये बेकायदेशीरपणे प्रवेश करत ताबा मारल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी 3 ते 4 अनोळखी महिलांविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ग्रामपंचायत विभाग जिल्हा परिषद अहिल्यानगर येथे विस्तार अधिकारी व ग्रामपंचायत अधिकारी संवर्गातील कर्मचाऱ्यांना अखेर दीर्घ प्रतीक्षेनंतर आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देण्यात आलाय. मागील 2-3 वर्षापासून प्रलंबित असलेले हे प्रकरण मार्गी लागल्याने कर्मचारी वर्गातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.